महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठा आरोप प्रत्यक्षात सत्तेच्या केंद्रबिंदूवर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या परिवारावर करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर तब्बल 1800 कोटींच्या जमीन व्यवहारातील घोटाळ्यांचा गंभीर आरोप केलाय. आता हा आरोप केवळ एक आर्थिक व्यवहाराचा नाहीये, तर राजकीय सत्तेचा वापर, सरकारी सवलतींचा गैरवापर आणि प्रशासनाच्या वेगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. आता नेमकं काय आहे हे जमीन घोटाळ्याचं प्रकरण, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. पुण्यातील कोरेगाव पार्क हा भाग आपल्या आलिशान बंगल्यांसाठी, कॉर्पोरेट ऑफिसेससाठी आणि रिअल इस्टेटच्या प्रचंड भावांसाठी ओळखला जातो. इथे 40 एकर जमीन म्हणजेच अक्षरशः सोनेरी खाणीसारखी किंमत. या भागातील अशाच एका जमिनीचा व्यवहार पार्थ पवारांच्या मालकीच्या अमेडिया कंपनीने केल्याचा आरोप आहे. कागदोपत्री या जमिनीची किंमत फक्त 300 कोटी रुपये दाखवली गेली, पण तिचं बाजार मूल्य 1800 कोटी रुपये असल्याचा दावा शिवसेना नेते ambadas danve आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. म्हणजे 6 पट कमी किमतीत एवढी जमीन विकत घेतली गेली का, हा पहिलाच मोठा प्रश्न उपस्थित होतोय. अमेडिया कंपनीने या जमिनीची खरेदी करताना सरकारकडून मोठ्या सवलती घेतल्याचा आरोप करण्यात आला. कंपनीने असंही सांगितलं की या जमिनीवर IT park आणि डेटा सेंटर उभारले जाणार आहे आणि म्हणूनच 22 एप्रिल 2025 रोजी त्यांनी IT प्रकल्पाचा ठराव मंजूर केला. पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे फक्त 2 दिवसात म्हणजेच 24 एप्रिलला उद्योग संचालनालयाने या प्रकल्पासाठी स्टॅम्प ड्युटी माफ केल्याचा शेरा नोंदवलाय. एवढ्या मोठ्या सरकारी प्रक्रियेत इतक्या वेगाने निर्णय घेणं हे पूर्वी कधीच दिसलं नव्हतं. आणि एवढ्यावरच नाही, तर या संपूर्ण 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी फक्त 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरली गेली. हो, केवळ 500 रुपये. एवढ्या मोठ्या डीलमध्ये ही रक्कम हास्यास्पद वाटते, पण दस्तऐवजांमध्ये हाच आकडा नोंदवला गेलाय. आता या संपूर्ण प्रकरणाला आणखी गुंतागुंत निर्माण करणारा मुद्दा म्हणजे ही जमीन महार वतनाची असल्याचं समोर आलंय. कायद्यानुसार महार वतनातील जमीन सहजपणे विकता येत नाही. अशा जमिनीचा व्यवहार केल्यास त्यातील काही हिस्सा शासनाला नजराण्याच्या स्वरूपात द्यावा लागतो. पण या प्रकरणातील दस्तऐवजांमध्ये असं काहीही नमूद झालेलं नाहीये. म्हणजे जमीन विकली गेली, पण तिचा वतनधिकाराचा भाग दुर्लक्षित केला गेला का, हा कायदेशीर प्रश्न आता उभा राहतोय.
कागदोपत्री या जमिनीचा व्यवहार पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या शीतल तेजवानी यांच्या कंपनीसोबत झाल्याचं दाखवण्यात आलं, पण प्रत्यक्षात जमीन खरेदी अमेडिया कंपनीनं थेट मूळ गायकवाड आणि तब्बल 274 जमीन मालकांकडून केली गेल्याचं उघड झालंय. आता या व्यवहारातील चेक, NEFT किंवा बँक पुरावे हे कोणतेही दस्तऐवज नोंदणी कार्यालयात जोडले गेले नाहीत. म्हणजेच एवढ्या मोठ्या रकमांचे व्यवहार रोखीने झाले का? हे फक्त कागदोपत्री दाखवले गेलं का? पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभं राहणं अगदी साहजिकच आहे. आता या प्रकरणातील अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारी यंत्रणेची अनपेक्षित जलद गती. एका नव्याने स्थापन झालेल्या कंपनीला केवळ 48 तासांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफी मिळणं, फाईल मंजूर होणं आणि व्यवहार पूर्ण होणं ही स्पीड लोकांना समजतच नाहीये. विरोधक म्हणताय सामान्य नागरिकांना एक छोटं प्रमाणपत्र मिळवायला महिने लागतात आणि इथे 1800 कोटींचा व्यवहार काही दिवसातच मंजूर होतो. आता हे नेमकं कसं शक्य झालंय? या संपूर्ण प्रकरणावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण पाहूयात.
पुण्याची कोरेगाव सारख्या भागात असलेली शहरातली मुख्य एरियातली जमीन, 40 एकर जमीन, महार हाडोळ्याची जमीन जी एका उद्दिष्टासाठी राखीव असताना ती जमीन एखादी कंपनी घेती काय? मग अजितदादांच्या मुलाची कंपनी 2 दिवसात ठराव मंजूर काय करते आणि 2 दिवसात जी कंपनी ठराव मंजूर करते तिला 2 दिवसात सरकार जमीन काय अलर्ट करतं? दुसरी गोष्ट, कलेक्टर सांगतात ही जमीन आमचीच आहे, परंतु एकीकडे सरकारने ही जमीन या संस्थेला अलर्ट केल्याची सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून बरं, हे झाला एक प्रकार, अलॉट केली. नंतर त्याचं व्हॅल्युएशन काय? व्हॅल्युएशन पुण्यातलं जर 40 एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम 1800 कोटी येतं, मिनिमम. मॅक्झिमम ते 2500 3000 कोटी पण जातात, पण 1800 कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? 300 कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? 500 रुपयाच्या बॉन्डवर. आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला 75% नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? 1800ची जमीन 300 कोटीत का लागते?
शिवसेना ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांच्या प्रतिक्रियानंतर काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनीही या प्रकरणावर खळबळजनक दावा केलाय.
त्या व्यवहारामध्ये केवळ एक की IT पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही भागीदार कंपनी एक रिझॉल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो, हा तर पराकोटीचा अपराध आहे. म्हणजे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी 24 तासात परवानगी दिली, तर म्हणजे IT पार्कसाठी रीतसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजे, त्या त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजे, ते केलं गेलं नाही. फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही IT park टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढ्या मोठ्या 21 कोटीचा एक्झम्पशन दिला जातो, माफी दिली जाते. म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे, मी मुद्दाम सांगेल. आणि त्यासाठी त्याला जी काही परमिशन 24 तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे. अपेक्षित नाही, कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही, कुठलीही फाईल नाही. मी काल सांगितलं, राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली.
या आरोपानंतर समाजसेविका अंजली दमानिया याही पुढे सरसावल्यात. त्यांनी एक्सवर असं लिहिलंय की शेतकऱ्यांना सारखं फुकट सारखं माफ लागतं म्हणणारे अजित पवार, पण पोराच्या 1804 कोटींचे डील, त्यावर 126 कोटींची स्टॅम्प ड्युटी होते. हे डील 300 कोटीचे दाखवून त्यावरचे 21 कोटी देखील माफ. ही माफी फुकट नव्हती का? आता या प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू आहे. संबंधित कागदपत्र, मूल्यांकन अहवाल आणि उद्योग संचालनालयाच्या निर्णय प्रक्रियेचा तपास सुरू आहे. परंतु विरोधकांनी हे प्रकरण विधानसभेपर्यंत नेण्याची पूर्ण तयारी केली आहे. काही राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की प्रकरण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या प्रतिमेला मोठा धक्का देऊ शकतं, कारण पारदर्शकतेचा दावा करणाऱ्या सरकारवरच पुत्रप्रेमासाठी नियम मोडल्याचा आरोप लागणं हे गंभीर आहे. आता सगळ्यांच्या नजरा अजित पवार आणि पार्थ पवार यांच्याकडे लागल्यात, तर या प्रकरणावर मौन बाळगतायत की थेट उत्तरं देतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणातील पुढील प्रत्येक हालचाल, चौकशी आणि राजकीय प्रतिक्रियांसाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.